जय शिवराय. आजच्या या गावभेट दौऱ्यासाठी पारगावमध्ये उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माजी आमदार बाळासाहेबजी दांगट, माऊली शेठ खंडागळे, शरदअण्णा चौधरी, भास्कर शेठ असतील, तुषारभाऊ थोरात, आमचे चौगुले काका, मोहन शेठ बांगर, बाजीराव शेठ ढोले, आमचे विलास शेठ पाटे, आपले सर्वांचे आदरणीय दिनभाऊ शेठ टट्टू, DK Bhujbal साहेब, गुलाब शेठ पारखे, विश्वनाथ शेठ, प्रकाश शेठ चव्हाण, अशोक नाना गोडके, संभाजी शेठ चव्हाण, ज्यांनी धगधगत मनोगत व्यक्त केलं तो आमचा युवा सहकारी राहुल चव्हाण, सूरज भाऊ वाजगे, आपण सगळे मान्यवर, सुरेखाताई वेटेकर, सगळ्या महिला पदाधिकारी आणि आपण सगळेजण. खरं तर फार जास्त बोलणार नाही, कारण ज्या पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी स्वागत केलंय, हे स्वागत पाहिल्यानंतर, तुमचं आश्वासन 80% पाहिल्यानंतर वेगळं काय बोलायचंय. पण माऊली शेठ, तुम्ही बैलगाडा शर्यतीचा उल्लेख केला आणि पारगावकरांनी काही लोकांच्या जखमांवर मीठ चोळायचं काम केलं असेल, कारण अमोल कोल्हे घोड्यावर बसला का काही जणांच्या लई छातीत दुखते. गमतीचा भाग सोडून द्या, पण आपण सर्वांनी जे मनापासून स्वागत केलं, खरोखर आपली माणसं पाठीशी असली ना का लढण्याची उमेद मिळते. आता तुम्हीच म्हटलात इथं 2 दिवसांपूर्वी काहीतरी सभा झाली दत्ता शेठ, 2 दिवस मला यायला उशीर झाला, कारण 2 दिवसापूर्वी जेव्हा काही मंडळी राहुल भाऊ प्रचारात व्यस्त होती, त्या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान दिन होता आणि राजकारण, निवडणूक, सत्तेसाठी हपापलेपणाने इकडं तिकडं जाण्यापेक्षा छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर नतमस्तक होणं एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून मी माझं कर्तव्य समजलं आणि म्हणून मी वढू तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळावर नतमस्तक झालो. छत्रपती संभाजी महाराजांनी या मातीसाठी, आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी रक्त सांडलं याची जाणीव ठेवून वढू तुळापूरला रक्तदान केलं आणि त्यानंतर दुपारनंतर जो काही प्रचाराचा दौरा होता तो सुरू केला. असो, पण इथं आल्यानंतर अनेकांनी अनेक गोष्टी सांगितल्या असतील. कोणी म्हणत असेल खासदार नव्हते, जर खासदार नव्हते तर केवळ या जिल्हा परिषद गटासाठी ही एवढी कामांच्या शिफारसी या आल्या नसत्या. जर कोणी विकासाच्या गोष्टी म्हणत असेल तर केवळ या जिल्हा परिषद गटासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आलेला निधी हा जवळपास 7 कोटी रुपयांचा आहे आणि बजेटमधली मंजूर कामं ही 18 कोटी रुपयांची. आता संशोधनाचा विषय हा आहे तुम्ही सगळे कागद खाली घ्या, खाली वाचून बघा. जर या एवढ्या शिफारसी असतील तर जेव्हा कामं झाली, जेव्हा भूमिपूजन झाली तेव्हा माऊली शेठ तिथं नाव असणार नाही याची काळजी कोणी घेतली हा संशोधनाचा विषय. आता येऊन कोणी टीका करेल, कोणी टीका करण्यात असतील तर मी त्यांना एवढंच सांगेन की भावा, ज्या गावच्या बोरी असतात त्याच गावच्या बाभळी असतात. निवडणूक आता लोकसभेची आहे. म्हणजे माऊली शेठ, तुम्ही म्हणालात की आंबेगावमध्ये दोन शक्ती एकत्र आल्या, पण आंबेगाव तालुक्यातली जमिनीवरची जर परिस्थिती बघितली तर आंबेगाव तालुक्यामध्ये एकजुटीनं महाविकास आघाडीचा प्रत्येक पदाधिकारी, सर्वसामान्य जनता ही खंबीरपणे उभी आहे. नाना, आपल्या तालुक्यात मात्र काही जणांचं झालंय लग्न लोकांचं आणि अशी परिस्थिती काही लोकांची झाली. त्यांनी विनंती आहे माझी, अंगावर आला तर शिंगावा घेतल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि जपून पावलं टाका, एवढीच विनंती करेन. कारण लोकसभेची निवडणूक आहे, आपण कुणाची पालखी वाहतो याचा एकदा विचार करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवजन्मभूमीतले आपण मावळे समजतो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका अशी ही घोषणा केली होती, असं आज्ञापत्र लिहिलं होतं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीतले जर आपण मावळे असू तर जेव्हा आम्ही सगळेजण नाना, आपण सगळेजण माऊली शेठ आळेफाट्याच्या चौकात जेव्हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना चिरडलं गेलं, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 40% निर्यात कर लादला, निर्यात शुल्क लादलं, त्यावेळी आंदोलन करत होतो, त्यावेळी दिल्लीला जे गेले होते त्यांनी उत्तर द्यावं, 2.5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी झाला का? तालुक्यातल्या प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला पाहिजे. जे महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांबरोबर इथलं आंदोलन सोडून दिल्लीला गेले आणि नंतर सांगितलं प्रश्न तिथं सुटणार आहे आमचा, 24 रुपयांनी किती जणांचा त्यावेळी 2.5 लाख मेट्रिक टन पैकी किती जणांचा कांदा खरेदी झाला? बरं, तो झाला तर झाला, त्यानंतर जेव्हा सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कांद्यावर निर्यात बंदी आली, म्हणजे भावानं साधा विचार करा, जे मत मागायला येतील आणि जे इतरांची पालखी वाहून तुम्हाला सांगायला येतील त्यांना एवढाच प्रश्न विचारा. संभाजी शेठ, एकरात 12 टन कांदा निघतो. आपल्या राहुल शेठ सारखी 70-80 एकराची शेती सोडून द्या, 2 एकराचा जर कांदा असला प्रकाश शेठ तर 2 एकराच्या मध्ये 24 टन कांदा निघाला पाहिजे, बरोबर? 2 डिसेंबरला कांद्याचा भाव होता 40 रुपये.
24 टनानुसार 2 एकराच्या त्या शेतकऱ्याला 24 टन कांद्याचे 9,60,000 रुपये मिळणार होते. किती? 9,60,000 रुपये मिळणार होते त्याला 2 एकराच्या कांद्याचे. 3 डिसेंबरला निर्यात बंदी केली, 40 रुपयाचा कांदा 10 रुपयावर आला, किलो माग 30 रुपयाचं नुकसान झालं. 2 एकराच्या ज्या शेतकऱ्याला 9,60,000 रुपये मिळणार होते त्याला फक्त 2,40,000 रुपये मिळाले. म्हणजे त्या शेतकऱ्याचं नुकसान झालंय ते 7,20,000चं. हे त्या सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान झालंय. इतरांची पालखी वाहणाऱ्यांनी सांगावं, ही पालखी वाहत असताना या जुन्नर तालुक्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं जर एकरा माग 2 एकरा माग 7.25 लाखाचं नुकसान झालं असेल ते भरून कोण देणार? उत्तरं दिली जातात या अंकुशे मोहिशेत आपल्याला अनेकदा उत्तरं दिली जातात विकासासाठी. संभाजीराजे, काही लोकांना भूमिका बदलाव्या लागतात. त्या विकासाची गंमत सांगतो तुम्हाला. आपल्याकडे दूध आहे, दूध दुभत आहे. कोणी 50 लिटरचं दूध घालत असेल, कोणी 20 लिटर घालत असेल, कोणी 100 लिटर घालत असेल. राहुल शेठ, आपल्याकडे 200 लिटर दूध घालणारी पण माणसं आहेत. अख्ख्या जिल्ह्याचं दुधाचं जर कलेक्शन बघितलं तर 26 लाख लिटर, बरोबर? दूध घालतोय किती आपण? 22 नाही तर 25 रुपये. आपल्याला अपेक्षा किमान 35-40 रुपये भाव मिळाला पाहिजे. दुधामागे 10 रुपयाचं नुकसान आहे. 26 लाख लिटर मागे दिवसाचं पुणे जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान आहे 2 कोटी 60 लाखाचं. महिन्याचं हे नुकसान होतं 80 कोटी रुपयाचं. गेले वर्षभर आपण 22 रुपयाने दूध घालतोय, 25 रुपयाने दूध घालतोय. वर्षभराचं नुकसान झालं 960 कोटी रुपयाचं. जिल्ह्याचं नियोजनाचं बजेटच 1000 कोटी आहे. जिल्ह्याचं नियोजनाचं बजेट 1000 कोटी. सर्वसामान्य तुमच्या आमच्या खिशातून गेल्या वर्षभरात काढले गेलेले पैसे 960 कोटी. कुठले फ्लेक्स लावता आणि कुठले बॅनर लावताय अंकुश शेठ? का आम्ही विकासासाठी या भूमिका बदलल्या? आणि हे जे शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं मोदी सरकार आहे त्यांची पालखी घेऊन तुम्ही पळायचे झालं तर आम्ही तुम्हाला शिवजन्मभूमीचे स्वाभिमानी मावळे कसं म्हणावं हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून हा आपल्याला निर्णय घ्यायचा. आपण शेतकऱ्याची लेकरं, काळी आई काय शिकवते बाबा? मूठभर पेरलं तर पसाभर येतं, हेच सांगतो ना आपण. जर मूठभर पेरलं तर पसाभर येतं ही माझी काळी आई आपल्याला शिकवते, ही आपली माती आपल्याला शिकवते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मभूमीतले मावळे म्हणून आपण स्वाभिमानी आहोत असं म्हणतो. मग ज्या आदरणीय पवार साहेबांनी या पुणे जिल्ह्याला, या जुन्नर तालुक्याला, या उत्तर पुणे जिल्ह्याला, या महाराष्ट्राला भरभरून दिलंय, या संघर्षाच्या काळात पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहणं हे योग्य आहे का अयोग्य, एवढं फक्त सांगा.